नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. येरमाळा येथील महत्त्वाच्या घडामोडी. येरमाळा येथील जरिया हॉटेलमुळे येरमाळ्याची महाराष्ट्रात ओळख. बाबूभाई यांनी 30 वर्षापूर्वी सुरू केली होती मच्छी स्पेशल हॉटेल.
माझं नाव बाबू बाई शेख, उपळाई, राहणार उपळाई, तालुका कळंब. गाव उपळाई असले तरी येरमाळ्यामध्ये आम्ही इथं धंदा करा बसलेलो आहोत आणि मच्छीचं हॉटेल चालू केलेलं आहे 1992ला.
या बातमीचे प्रायोजक आहेत नजराणा स्टील कडबाकुट्टी मशीन परंडा. 12 वर्षांपासून गाजलेली स्टील कडबाकुट्टी मशीन, तसेच दूध काढण्याची मशीन, सेल्स आणि घरपोच दुरुस्ती सेवा. पत्ता Kurduwadi bypass road, police colony समोर, परंडा. आता बातमी विस्ताराने. कळंब तालुक्यातील येरमाळा गाव मच्छीसाठी महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले आहे. ग्रामीण भागातून आलेल्या बाबूभाई यांनी 30 वर्षापूर्वी येरमाळा येथे जरिया हॉटेल नावाचे मच्छी स्पेशल हॉटेल चालू केले होते. जरिया हॉटेल प्रसिद्ध झाल्यानं मच्छीचा आस्वाद घेण्यासाठी पर जिल्ह्यातील लोक येरमाळा येथे येत आहेत. नितीन बारकुल यांचा रिपोर्ट.
हे कळंब तालुक्यातील जरिया हॉटेल येरमाळ्यामध्ये 25-30 वर्षापासून चांगल्या प्रकारे एक सेवा देत आहे आणि महाराष्ट्रामध्ये हे गाजलेलं हॉटेल आहे. अनेक ठिकाणी येऊन, औरंगाबाद, परभणी, पुणे, मुंबई या ठिकाणी येऊन लोक जेवण केल्याशिवाय या हॉटेलमधून जातच नाहीत, अशी ह्या हॉटेलची ओळख आहे.
माझं नाव बाबू बाई शेख, उपळाई, राहणार उपळाई, तालुका कळंब. गाव उपळाई असले तरी येरमाळ्यामध्ये आम्ही इथं धंदा करा बसलेलो आहोत आणि मच्छीचं हॉटेल चालू केलेलं आहे 1992ला. 92 चालू, आजपर्यंत सेवा चालू आहे चांगल्या प्रकारची. 92 पासून, 1992 चालू आहे, 1992. हा, तरी पण ते मच्छी दुसरी माहिती नाही, मच्छी झाड एकच झाड, मच्छी मच्छी झाड.
महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी PUJYA NAGRI NEWS चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.